पंचायत विकास मॉलचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पंचायत विकास मॉलच्या शुभारंभाचे औचित्य साधून अंबाजोगाई तालुक्यातील सहा गरजवंत मुलींना आर्थिक मदतीचा धनादेश त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत सौ वैष्णवी विनोद देशमुख यांनी सामाजिक बांधिलकी जपत एक आदर्श घालून दिला. ग्रामीण भागातील विकासाच्या दृष्टीने पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून सर्व सुखसुविधा एकाच छताखाली वैष्णवी विनोद देशमुख यांनी नागरिकांस उपलब्ध करून दिल्या आहेत. पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून ग्रामीण भागात अल्पदरात घरकुल, ग्रामीण भागातील शाळा डिजिटल करणे तसेच शासनाच्या विविध योजनेअंतर्गत ग्रामीण भागात विकासाची गंगा आणण्याचे काम पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून आगामी काळात होणार असून सर्वच प्रकारच्या वस्तू या मॉलमध्ये उपलब्ध आहेत. पंचायत विकास मॉलच्या उद्घाटन प्रसंगी अंबाजोगाई तालुक्यातील पल्लवी ढवळे, ज्ञानेश्वरी धायगुडे, शेख बसेरिया मुश्ताक, विद्या राठोड, वैष्णवी ढाकणे या विविध जाती धर्मातील सहा गरजवंत होतकरू मुलींना आर्थिक जबाबदारी देत त्याचा धनादेश सुपूर्द केला. शिक्षणाची जबाबदारी घेण्यात आली. व्यवसायाची सुरुवात सामाजिक बांधिलकी जपत सौ वैष्णवी देश विनोद देशमुख यांनी सर्वांपुढे हा आदर्श घालून दिला आहे. पंचायत विकास मॉलच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष राजकिशोर मोदी, भाजप तालुकाध्यक्ष अच्युत गंगणे, प्राध्यापक बाबासाहेब गोरे, राजेश देशमुख, विलास लिखे, ॲडव्होकेट संतोष पवार, रामप्रभू तिडके, उद्योजक अशोक तापडिया, प्रवीण देशमुख, डिजिटल मीडिया अध्यक्ष अभिजित लोमटे, नितीन ठोंबरे, बाळासाहेब नवाडे, रविकिरण देशमुख, अक्षय परदेशी, अश्विनी ढवळे, अमरनाथ कुपटे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
पंचायत विकास मॉल आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच पंचायत विकास मॉलची संकल्पना आमचे मित्र विनोद देशमुख यांच्या माध्यमातून आज अंबाजोगाई शहरामध्ये सुरू होते. या मॉलची संकल्पनाच ही आहे की तालुक्यातील ग्रामीण भागातील जी खेडी आहेत ती विकसित झाली पाहिजेत. त्यांना ज्या काही सेवा सुविधा ते देतात त्यासाठी जे लागणारी त्यांना आवश्यक साधनसामुग्री आहे ती अंबाजोगाई शहरामध्ये उपलब्ध व्हावी या हेतूने या ठिकाणी वैष्णवी विनोद देशमुख या प्रोप्रायटर आहेत, त्यांच्या माध्यमातून विनोद देशमुख यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी पंचायत विकास मॉलची सुरुवात झालेली आहे. की आज आपण पाहतोय की कोणती वस्तू खरेदी करायची असेल तर आपल्याला मुंबई, पुणे, लातूर या ठिकाणी जावं लागतं आणि खऱ्या अर्थानं एकदम रास्त दरामध्ये पंचायत विकास मॉलच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये जे काही आवश्यक वस्तू आहेत त्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मग ग्रामीण भागामध्ये घंटागाडी असेल, ग्रामपंचायतचं फर्निचर असेल, ग्रामपंचायत किंवा शाळेमध्ये एल ई डी असेल, किंवा ज्या काही सेवा सुविधा त्यांना लागणार आहेत त्या सर्व सेवा सुविधा, तिची जी लागणारी अवजारे आहेत ही सगळी पंचायत विकास मॉलमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. विनोद देशमुख हा शालेय जीवनापासूनच एक कल्पक व्यक्ती म्हणून ओळखला जातो. सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल, या सर्व क्षेत्रात त्याचा चांगला वावर आहे. त्याच्या संकल्पनेच्या माध्यमातून खेडे विकसित होण्यासाठी या पंचायत विकास मॉलची गरज आहे. या मॉलच्या उद्घाटन प्रसंगी मी विनोद देशमुख, वैष्णवी देशमुख यांना मनापासून अंबेजोगाईकरांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि हा मॉल या परिसरातील विकासामध्ये खूप महत्त्वाची भूमिका निभावेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या मॉलला शुभेच्छा देतो.
की वैष्णवी ताईच्या डोक्यावरती व्यवसायाचा ताण पडून जोखीम घ्यावी, पण जोखीम वाढवून घेऊ नये एवढी अपेक्षा आम्ही आपल्याकडून या ठिकाणी करतो. आणि आपल्या या अत्यंत स्तुत्य अशा या पंचायत मॉल विकास प्रक्रियेला शुभेच्छा देतो. त्याचं कारण असं आहे की मला मी थोडं
केली आणि प्रत्येक गावाचं मॉडेल जर त्या पद्धतीनं बनवायचा प्रयत्न केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये या भारतामध्ये प्रत्येक देश ज्या असलेल्या हा आपण इस्रायल बघतो आहोत, आज अमेरिका बघतो आहोत, इथली खेडी ज्या पद्धतीनं विकसित झालेली आहे त्याच पद्धतीनं या भारताचा प्रत्येक खेडी ही विकसित झाली पाहिजे. आणि त्या माध्यमातून आपण बघतो आहोत डिजिटलनेसचा एक फार मोठा संकल्पना, कारण आता डिजिटल शिवाय काही होत नाही. विनोद देशमुख यांनी एक संकल्पना आणली, डिजिटलच्या माध्यमातून माझ्या खेडेगावातला प्रत्येक मुलगा हा शिक्षित झाला पाहिजे आणि शिक्षित होऊन एक डिजिटलच्या मीडियाच्या माध्यमातून तो पूर्ण भारतभर पोहोचला पाहिजे. ती खेडी असतील ती खेडी शहराच्या स्वरूपामध्ये त्यांचं देखील परावर्तित झालं पाहिजे. आणि ती संकल्पना राबवताना अशा पद्धतीचे एक वेगवेगळे मॉडेल्स त्या ठिकाणी आणले. आज ग्रामपंचायतीमध्ये काय लागत नाही, ग्रामपंचायतीमध्ये लागत असणारा तुमचा वॉशरूम्स असेल, वॉशरूमच्या बाबतीमध्ये एक नवीन संकल्पना त्यांनी आणली, डायरेक्ट वॉशरूम्स. तुम्ही त्या ग्रामपंचायत संकल्पनेमध्ये त्या ठिकाणी ते वॉशरूम्स राबवू शकता. त्याच्यानंतर कोल्ड पाण्याची व्यवस्था, आज तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. या मॉलमध्ये या, तुमच्या गावामध्ये जे जे काही पाहिजे तुम्हाला त्या त्या पूर्ण वस्तू तुम्हाला एकाच छताखाली त्या ठिकाणी मिळतील. हे फक्त मिळणार नाही, त्याची संकल्पना राबवली जाईल, तुम्हाला पूर्ण संकल्पना त्याची माहिती दिली जाईल. आणि माहिती देत असताना त्या गावाला कशा पद्धतीनं डिजिटल बनवायचंय, कशा पद्धतीनं त्याला डेव्हलप करायचंय, या पद्धतीची संकल्पना त्या ठिकाणी दिली जाईल.
आज आपल्याला माहिती आहे, महिला तेहतीस टक्के क्षेत्रामध्ये कार्यरत करत असताना आज इंदिरा गांधी असतील, इंदिरा नूयी असतील, तुम्हाला सांगतो राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असतील, यांनी एक महिलेच्या माध्यमातून या भारत देशाचा एक इतिहास घडवून टाकला. आणि असा इतिहास घडवत असताना विनोदला एक कल्पना सुचली की आपण जर वैष्णवी ताईंना या धंद्यात आणलं, या बिझनेसमध्ये आणलं, तर त्या माध्यमातून ग्रामसेवक तर ते आहेतच, कारण त्यांना पूर्ण कल्पना आहे गाव कशा पद्धतीनं विकसित केलं पाहिजे, हे गाव कशा पद्धतीनं डेव्हलप झाले पाहिजे, याची पूर्ण संकल्पना त्यांना आहे. आणि त्या माध्यमातून पत्नी वैष्णवीताई यांना त्या ठिकाणी आणून त्या संकल्पना रुजलो, कारण आपल्याला माहिती आहे एक स्त्री अतिशय चालाक असते, अतिशय बुद्धिमान असते. त्यांचा जर परफेक्ट वापर केला गेला, अतिशय चांगल्या पद्धतीने वापर केला गेला, तर मला वाटतं तो बिझनेस उंचीवर गेल्याशिवाय राहत नाही.
सर्व अवजारांची, ते त्याच्यामध्ये आपले याची कचरा कुंडीची गाडी असेल किंवा लाईट असेल, सौर ऊर्जेवरची लाईट असेल, ही अत्यावश्यक जी उपयुक्त जी सामग्री आहे ती सर्व सामग्री इथं आपल्याला मिळणार आहे. आदरणीय देव.